नमस्कार, सुप्रभात. 12 ऑगस्ट 2025. करविषयक कायदा सुधारणा विधेयकास मंजुरी. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफवर सरकारचा प्लॅन तयार, देणार जशास तसे उत्तर. राज्य परिवहन महामंडळाकडून स्कूल व्हॅनचे परवाने वाटप. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांनी वाढ. पुणे जिल्ह्यात कुंडेश्वर येथे वाहन दरीत कोसळून 8 महिलांचा मृत्यू. पाकच्या अण्वस्त्र धमक्यांना भारत भीक घालत नाही. मोदी झेलेन्स्की चर्चा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या आणि टॉप हेडलाईन्स, टॉप न्यूज म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला अभिप्राय आठवणीने कळवा. आपणास मोठे व्हिडिओ बघायला आवडतात की छोटे व्हिडिओ, तेवढा आठवणीने कळवा हां कमेंटने.